खरं आहे की बा चंद्रपुरातली सगळ्यात मोठी प्रमुख समस्या जर कोणती होती तर ती होती भाऊपेट डुंडाणपुलाची इतकी मोठी लोकवस्ती या ठिकाणी असताना सुद्धा स्वातंत्र्यापासून या ठिकाणी एक आरोपी नव्हता पूल नव्हता अनेकांना या गोष्टीचा रोजच सामना करावा लागायचा अडचणीचा आणि हा प्रमुख विषय मार्गी लागत नव्हता वेगवेगळ्या अडचणी आल्या त्यातली प्रामुख्याने निधीची अडचण होती निधी यायचा थोडं काम व्हायचं थांबायचं हे सगळं आल्यानंतर सुद्धा एका अतिरिक्त वाढीव निधीची आवश्यकता होती साधारणतः साडेपाच कोटी रुपये त्या साडेपाच कोटी पाच कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची मान्यता कालच मी मान्य मुख्यमंत्र्यांच्याकडे थांबून मंत्रालयातून था काल आणलेली आहे आणि आता अधिकाऱ्यांना मी तुम्ही पाहिलं असेल पीडब्ल्यू डीचे अधिकारी असतील रेल्वेचे अधिकारी असतील महानगरपालिकेचे अधिकारी असतील कॉन्ट्रॅक्टरचे लोक असतील या सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलंय की आता पैसे तुम्हाला मिळालेले आहे एका महिन्याच्या आतमध्ये हा पुला लोकांच्या साधी सुरू करा हे त्यांना मी सक्त ताकीद दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की हा बाबूपेठ वासियांचा जो प्रश्न आहे तो एक महिन्यामध्ये इतक्या वर्षाच्या नंतर निकाली निघणार आहे याचा मला आनंद आहे आणि निश्चितपणे माता महाकालीच्या या नगरीमध्ये बाबासाहेबांच्या वास्तवाने पुरे झालेल्या नगरीतील लोकांना इतका संकटाचा सामना जो अनेक वर्ष करावा लागत होता त्यापासून लवकर सुटका मिळणार आहे एक महिन्यामध्ये में हा पूल लोकांच्या वाहतुकीसाठी सुरू होणार